विधानसभा निवडणुकीला तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे आणि त्यापूर्वी राज्यात Vidhan Parishad निवडणुकीचं पडघम वाजू लागले. विधान परिषदेच्या अकरा रिक्त जागांसाठी बारा जुलै रोजी मतदान होणार आहे. दोन वर्षांपूर्वी Vidhan Parishad निवडणुकीनंतरच राज्यामध्ये सत्तांतर झालं होतं. eknath shinde यांनी समर्थक आमदारांसह uddhav Thackeray ची साथ सोडली. शिंदे भाजपाच्या पाठिंब्यानं मुख्यमंत्री झाले. आता दोन वर्षांनी होणाऱ्या Vidhan Parishad निवडणुकीमध्ये अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी यांची प्रतिष्ठा आता पणाला लागली आहे. या दोन आघाडींमधल्या कोणाचा उमेदवार पडणार, लोकसभा निवडणुकीनंतरच्या बदललेल्या संख्याबळाचा कोणाला फायदा होणार आहे, जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्र विधान परिषदेचे एकूण अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. त्यातील तीस सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात. बावीस सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात. तसंच सात सदस्य पदवीधर मतदारसंघांमधनं तर सात सदस्य शिक्षक मतदारसंघांमधनं निर्वाचित होत असतात. या व्यतिरिक्त बारा सदस्य हे राज्यपालांद्वारे नामनियुक्त केले जातात. वाङ्मय, शास्त्र, कला, सहकारी चळवळ आणि समाजसेवा यामध्ये विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींनाच राज्यपालांकडनं विधान परिषदेवरती नामनिर्देशित केलं जातं. आताच्या Vidhan Parishad निवडणुकीतील अकरा जागांसाठी महायुतीचे नऊ आणि महाविकास आघाडीचे तीन उमेदवार असे एकूण बारा उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये भाजपाकडनं pankaja munde, परिणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळेकर आणि सदाभाऊ खोत, तर शिवसेनेकडनं भावना गवळी आणि कृपाल तुमाने आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. दुसरीकडे काँग्रेस, शेकाप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं अनुक्रमे डॉक्टर प्रज्ञा सातव, जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकर हे रिंगणात उतरलेले आहेत. यामध्ये शेकापचे जयंत पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पाठिंब्यावरती उभे राहिलेत. आता ही निवडणूक कशी होत असते ते पाहूयात. लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक ही प्रत्यक्ष मतदानाने होत असते. यामध्ये मतदार आपल्या मतदारसंघातील प्रतिनिधी हे निवडून देत असतात. पण विधान परिषदेची निवडणूक ही अप्रत्यक्ष पद्धतीने होत असते. विधानसभेतील आमदारांमधूनच विधान परिषदेच्या सदस्यांची निवड होणार आहे. प्रत्येक उमेदवाराला जिंकण्यासाठी मतांचा कोटा निश्चित असतो आणि तो कोटा पूर्ण केल्यानंतरच उमेदवाराला विजयी घोषित केलं जात असतं. विधानसभेतील एकूण आमदारांची संख्या भागिले विधान परिषदेतील रिक्त जागांची संख्या अधिक एक या पद्धतीनं हा कोटा ठरत असतो. राज्य विधानसभेच्या एकूण जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, पण लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या काही आमदारांनी राजीनामे दिलेत. त्यामुळे आता हे संख्याबळ दोनशे चौऱ्याहत्तर वरती आलंय. विधानसभेच्या एकूण दोनशे चौऱ्याहत्तर जागांच्या रिक्त जागा अकरा प्लस एक म्हणजेच बारानं भागाकार केला तर बावीस पॉईंट आठशे तेहतीस हे उत्तर येतं. त्यामुळे विधान परिषदेवर निवडून येण्यासाठी तेवीस मतांचा कोटा हा निश्चित करण्यात आलाय. त्यामुळे तेवीस ही या निवडणुकीमधली मॅजिक फिगर ठरली आहे. कुणाचं किती संख्याबळ आहे त्याचा एक आढावा सुद्धा घेऊयात. महायुतीमध्ये भाजपा सर्वात मोठा पक्ष आहे.
भाजपाचे एकशे तीन आमदार असून अपक्ष आणि मित्रपक्ष मिळून भाजपाचे एकशे अकरा आमदार ठरलेत. भाजपानं पाच जणांना उमेदवारी दिली आहे आणि सध्याचं संख्याबळ पाहता हे सगळे उमेदवार निवडून येतील असंच मानलं जात आहे. शिवसेनेचे अडोतीस आमदार आहेत, त्यांना सात अपक्ष आणि बच्चू कडू ह्यांच्या पक्षाच्या दोन अशा नऊ आमदारांचा पाठिंबा आहे. शिवसेनेचं संख्याबळ हे सत्तेचाळीस आहे आणि ह्यांच्या संख्याबळाच्या जोरावर काही धक्कादायक निकाल लागला नाही तर त्यांचे दोन उमेदवार विजयी होऊ शकतात, कारण अप्रत्यक्ष निवडणूक असल्यानं कुणाचं मत कुणाला जाईल याचा काहीही अंदाज नसतो. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे एकोणचाळीस आमदार आहेत. राष्ट्रवादीचे सुद्धा दोन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. राष्ट्रवादीला दोन्ही जागा जिंकण्यासाठी आणखी सात आमदारांची गरज आहे. आता यासाठी अजितदादा कशी फिल्डिंग लावतात ते पाहणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. काँग्रेसचे सदोतीस आमदार आहेत आणि संख्याबळाच्या जोरावर काँग्रेसचा एक उमेदवार नक्की विजयी होणार आहे. त्यानंतर काँग्रेसकडे चौदा मतं शिल्लक राहतील. शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा पाठिंबा आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे तेरा आमदार आहेत, तर शेकापचा एक आमदार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक उमेदवार रिंगणात आहे आणि त्यांचे पंधरा आमदार आहेत. महायुतीचे एकूण दोनशे दोन, महाविकास आघाडीचे सहासष्ट आमदार आहेत. सहा आमदार तटस्थ आहेत. त्यामध्ये एम I am दोन, समाजवादी पार्टीचे दोन, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचा एक आणि क्रांतिकारी शेतकरी पक्ष एक असे सहा आमदार तटस्थ आहेत. हे आमदार कुणाला मतदान करणार आहेत यावरती सुद्धा निवडणुकीचं चित्र हे अवलंबून असणार आहे. Vidhan Parishad निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये तेवीस मतांचा कोटा पूर्ण केलेले उमेदवार पहिल्याच फेरीमध्ये विजयी होतील. त्यानंतर दुसऱ्या आणि गरज पडली तर तिसऱ्या पसंतीची मतं मोजली जातील. त्यामुळे आमदार त्यांची दुसरी आणि तिसरी पसंत कुणाला देतात हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. Vidhan Parishad निवडणुकीच्या आजवरच्या इतिहासामध्ये अनेक धक्कादायक निकाल लागलेले आहेत. त्यामुळे कोणते अकरा उमेदवार विजयी होणार, पराभूत होणारा उमेदवार कोण असेल हे अगदी शेवटच्या क्षणी समजेल.